श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बारा ऑगस्ट वार मंगळवार आणि आज आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण यंदाची चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी आली असून तिला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारकी चतुर्थी वर्षातून दोनदा येते. यावेळी श्रावणातील मंगळवारी ही चतुर्थी येत असल्याने या चतुर्थीला फार महत्त्व आहे. या वर्षातील ही पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे आणि तब्बल एकवीस वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकदाही संकष्टी चतुर्थीला अंगारक योग निर्माण झाला नव्हता, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये पहिलाच हा अंगारक योग जो आहे तर तो आलेला आहे आणि त्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणरायाची मनोभावे पूजा करते, उपवास करते तर त्या व्यक्तीला अपेक्षित फळ प्राप्त होते. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते, म्हणून आज आपल्याला रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. आज चंद्रोदयाची वेळ असणार आहे नऊ वाजून बारा मिनिटे. तर या वेळेला तुम्ही चंद्राची पूजा करून श्री गणेशाची आरती करायची आहे आणि यानंतर व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार आपण जर अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्या वर्षातील सर्व चतुर्थींचे शुभ फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करत असतात. या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हाताच्या रूपामध्ये असतात आणि या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी, गणेश तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
आज मंगळवार अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही चतुर्थीचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी पाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा, व्रत आणि उपाय करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गणपतीला संकटनाशक असं म्हटलं जातं आणि या दिवशी संकटनाशक गणेश रूपाची पूजा केली जाते. कोणत्याही प्रकारचे संकट आल्यास बाप्पांची पूजा केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान, बुद्धी मिळते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकाने गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते.
या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करून काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या या नष्ट होतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचण येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपल्या घराला कोणी काही नजरबाधा केलेली असते, तर तेव्हा आपल्या घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय आपल्या घरात केल्याने श्री गणेशाच्या कृपेने घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख हे नष्ट होतात. आपल्या घराची भरभरून प्रगती होते. घरातील आजारपण जे आहे तर ते सुद्धा निघून जात असते. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण काही खास उपाय जर केले तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, जो तुम्ही नेहमी लावतात. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला अख्खी एक खोबऱ्याची वाटी जी असते तर ती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर न या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जो पांढरा भाग असतो तर त्या वाटीमध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या कापरासोबतच आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुलं असेल अशाच दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर ती वाटी तसेच तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ती वाटी उचलून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत.
ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती घरामध्ये कोणीही खायची नाही. त्या वाटीमध्ये आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित झालेली असते, त्यामुळे ती वाटी न खाता तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा साधा छोटा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आहे आणि बऱ्याच जणांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, नक्की करा. तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले फरक जे आहे तर ते जाणवतील. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतायत परंतु तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नसेल, त्यामुळे तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील तर तुम्हाला आज एकवीस गुळाचे लाडू बनवायचे आहेत. अगदी छोटे छोटे जे आहेत तर ते एकवीस गुळाचे लाडू बनवायचे आहेत, ते एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि हे एकवीस लाडू तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून जी काही आपली मनोकामना आहेत ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तुमच्या विवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर तुम्हाला आज दोघांना दिवसभर व्रत करायचं आहे. विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. रात्री चंद्रोदय झाल्यानंतरनं चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुमच्या विवाहिक जीवनातील समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे बाप्पांकडे प्रार्थना करायच्या आहेत. अतिशय प्रभावी सेवा आहेत किंवा तुम्ही याला उपायसुद्धा म्हणू शकता. जर तुम्ही ही सेवा आज अंगारकी चतुर्थीला जर केली तर नक्कीच तुमच्या विवाहिक जीवनातील सर्व समस्या या शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन संपत्ती पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये धन संपत्ती येत नसेल, कष्टाला यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वाढ होत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पांसमोर एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे.
तिळाचंच तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर साधं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हा दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंग टाकायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहेत. ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला खूप चांगले फळ मिळतं. जर तुम्ही पैशांच्या अडचणीत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तसेच तुम्हाला धनलाभ होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल आणि घरात चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर तुम्ही खूप दिवसापासून कर्जामध्ये बुडालेले आहेत तर बघा, आज मंगळवार आहेत, मंगळवारी ही चतुर्थी आहेत आणि मंगळवार हा हनुमानांना समर्पित असणारा सुद्धा दिवस आहे आणि म्हणून आज हनुमान आणि गणपतीची पूजा करा. तसेच हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन ऋणमोचक स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन शक्य नसेल तर घरीच तुम्हाला हे ऋणमोचक स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय केल्याने तुमचे कर्ज कमी होईल आणि पैशांच्या समस्या हळूहळू दूर होतील. या मंगळवारी म्हणजेच अंगारकी चतुर्थीला ऋणमोचक स्तोत्र वाचल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. तुम्ही विघ्नहर्ता गणेश स्तोत्र देखील वाचू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम रखडलेलं आहे, कामे तुमची मार्गी लागत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला आज एक लाल रंगाच्या कपड्यात एक मूठभर लाल मसूर डाळ ठेवायची आहेत, तांब्याचे नाणे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तांब्याचे नाणे नसेल तर साधं तुम्हाला एक रुपयांचं एक नाणं घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची त्या पोटलीची पूजा करायची आहे. यानंतर रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि ही पुरचुंडी तुम्हाला वाहत्या नदीमध्ये विसर्जित करायची आहेत. हा उपाय केल्याने मंगळ दोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू लागते, तुमचा व्यवसाय वाढतो आणि रखडलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. तर हे काही असे प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला आज अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. जे उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते अतिशय सात्विक आणि शंभर टक्के प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.